जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे ते म्हणजे दोरया मोरया निमित्त. दोरया मोरया म्हणजे गणपतीचा एक उत्सव आहे. गणपती ज्या दिवशी बसतात त्याच्या आदल्या दिवशी दोऱ्या मोऱ्याचे केलं जातं. तर आमच्या गावातून तारगावला जाते ती आंघोळीला, नदीत आंघोळ करायची, तिथून आमच्या गावात येऊन कर्जाई मात्याला पाणी घालायचं आणि तिथून मग बोरगावकडे बिना चपलीचं चालत जायचं. तिथं बोरगावात पाणी घालायचं देवीला आणि तिथून आपशिंग्यात माघारी येऊन परत अंगापूरला जायचं, तिथं पाणी घालायचं अंगापूरच्या गणपतीला. तिथे अर्धी रात्र राहायचं. सकाळी पहाटेचं उठून 3:30-4 वाजता गोजेगावला जायचं. गोजेगावमध्ये नदी आहे, कृष्णा नदीच ती पण आहे. कोलेश्वराला पाणी घालायचं तिथं आणि त्या नदीत आंघोळ करून पाणी घेऊन परत रिटर्न अंगापूरमध्ये यायचं. अंगापूरमध्ये आल्यानंतर तिथे दुपारचा आराम करायचा आणि अंगापूर ग्रामस्थ संध्याकाळी 5 वाजता तो कार्यक्रम चालू होता तेव्हा दोरेकऱ्यांना न्यायला येतात, तेव्हा मंदिरात जायचं. काय काय नवसाची मुलं असतात त्यांना ओलांडायचा पण मान भेटतो. आणि असं मंदिराभोवती 5 राऊंड काढायचे, तेव्हा तो दोरा पूर्ण होतो. दुसऱ्या दिवशी परत भद्रोत्सव अंगापूरमध्ये असतो, त्या भद्रोत्सवामध्ये धूप टाकायला जायचं, तेव्हा संपूर्ण दोरा पूर्ण होतो, तेव्हा चप्पल घालायची. असा हा दोऱ्या मोऱ्या आहे. तर आपण दोऱ्या मोऱ्याला निघालोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं अख्खा दोऱ्या मोऱ्या दाखवलं जाईल. मी 5-6 जण पुढे आलोय आत्ता आणि काही जण गावातनं मागणं येत आहेत, अशी टप्प्याटप्प्याने चालत आहेत. हे बघा मागं पोरं.
दोरया म्हणा मोरया, मोरया म्हणा दोरया.
इथे नाश्ता केलेला आहे पहा.
आता रात्रीच्या 9 वाजलेत. आम्ही आता बोरगावातून बोरजाई देवीला पाणी घालून अंगापूरकडे निघालोय. तर आता अंगापूरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मंदिरातलं दाखवतो व्हिडिओमध्ये. रात्रीच्या 12 वाजलेत. आता आम्ही अंगापूरच्या मंदिरात पोचलोय.
गणपती बाप्पाचं दर्शन झालंय आता. आता महादेवाचं दर्शन घ्यायचं.
आता इथं महादेवाच्या मंदिरात पाणी घालायचं आणि झोपायचं. उद्या सकाळ गोजेगावला जायचे.
हे महादेवाचं मंदिर बघा. शुभ सकाळ मित्रांनो. आता आम्ही अंगापूरमधून गोजेगावकडे निघालोय. सकाळी 5 वाजलेत. चला जाऊया. सकाळचे 6:30 वाजलेत. आता आम्ही मुळीकवाडीच्या कॅनलवरून निघालोय. आता गोजेगाव राहिले बरेच लांब आहे तरी, पण पाय लय दुखायला लागली ते आता. तर दादाची प्रक्रिया विचारा, दादाला काय वाटतंय आता.
नमस्कार. बघा पाय सुजलेत आमचं कसं. त्याला दोऱ्या मोऱ्या म्हणते ती. गणपतीचा सण आहे हो. हा आता चाललोय तांदूळवाडीला. तासगाव मार्गे गोजेगाव नदीच्या पलीकडे जाणार आम्ही. हा पवत पवत जायचं आता. मागे सगळे मित्रमंडळी आहे ती बघा आमचे. हा पंकज कनशी अजून लयच माग आहे ती. हा दिलीप माग आहे. हा
आता मी नदीवर पोचलोय. आता आंघोळ करायची आणि परत अंगापूरकडे प्रस्थान व्हायचं.
अंगापूरच्या शाळेमध्ये आता दोरेकरी विश्रांतीसाठी थांबलेत. इथं आमची गँग थांबले बघा, इथं बसले. क्रिया काय तुमची?
काय पाय सुजले ते आमचे.
तुला काय त्रास होतोय का रे?
माझा जरा जरा पाय दुखते. तुमचं काय होतंय का?
लाडू भेटले. लाडू नाही म्हणतोय, बिस्किट भेटले आम्हाला हे येताना.
आम्हाला काय प्रक्रिया आमच्या
चहावाले आले ती बघा आता.
रोजचा व्यायाम.
चहावाले आले ती आता.
इथं चहाचं पण नियोजन केलंय बघा.
हे गणेश भक्तांसाठी आहे बरं का, कुणासाठी फुकटेसाठी नाही.
कसं माहिती, सगळी खोंड पळवत आणली ते आपण. हा, प्रॅक्टिस करून घेतलं यांच्याकडनं.
चहावाले आहेत.
इंडियन आर्मीत कसं प्रॅक्टिस घेतली जाते त्यांनी दाखवलंय आज.
पाणी चहा घेऊन आलेत बर का.
त्यांनी चौघा पाय सुटले यातल्या.
पाणी चहा घेऊन आले.
तिघांचं मी असे नाही सुचते, काहीतरी बोलतोय. चहा पण आलेला आहे.
पाणी बाटली भरून घ्यायची का?
दादांनी चहा सोय केली मस्त आपल्याला.
चहाची सोय केली बघा. ह्यो चहा आहे आपल्याला. शिव, तुला चहा प्यायची का?
मी नाही पेत.
आता 6 वाजेपर्यंत विश्रांती घेणार इथं. 6 वाजता गणपतीला पाणी घालायला जायचे आपल्याला. चहा पितो आता, बिस्किट चहा खातो.
त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हा.
लांब ना फास्ट आला आहे.
लय स्पीड मध्ये आलाय आम्हाला इकडं.
लय म्हणजे गडात ताकद आहे, ताकद आहे गडात.
हे त्याला बिस्किट द्या की.
विषय व्हायरल.
खाऊ नको त्यांना सगळं.
काय लागतंय व्हायरल?
बबलू आहे, तुमची काय प्रक्रिया आहे?
काय लागतंय दोरया मोऱ्या?
अध्यक्ष
प्रक्रिया खूप मोठी आहे हो, पण आता काय सांगू तुम्हाला बोला.
बोल की मग.
पाय बी दुखते ते का नाही?
काहीच त्रास नाही यावर्षी, खरंच नाही.
साण्या गेले.
काय तुम्हाला काय त्रास झाला का?
मालक आहेत मोरया साडी सेंटर.
आम्हाला नाही काय झाला. त्याला त्रास झाला, त्याला त्रास झाला
तू कधी आलास?
हा,
खूप. रात्री भेंडाळा आला.
तू कधी आलाय?
मी आलो की 10:30 वाजता आलो कम्प्लीट.
खोट बोलायचं नाही.
यायला लागतं दोऱ्या मोऱ्याला.
आणि रामाला गणपतनी गणपतनी
कसा आहे शिव? एक राहिलाय अजून.
काय फोन वापरायला लागला आपण बघा.
सीसी कमी असल्यामुळे गाडी लोड घेत नाही एवढी पाहिजे.
दोरया म्हणा मोरया, मोरया म्हणा दोरया.
बोट का वाकडी झाली ती?
आता अंगापूर ग्रामस्थ इथे शाळेत आलेत. आता वळीने सगळी दोऱ्या मारायची पोरं नेणार देवळात.
ए, अजून कुणाला पाहिजे? या इकडं खायला आहे.
दादा मागे फिरकी संस्कार पुढं काय स्वतः काय
पाहुणं आहेच की लिंबाची.
तिथं पण आवाज येईल. कर्जबाईच्या नावानं दोरया म्हणा मोरया म्हणा दोरया म्हणा.
दोरया म्हणा मोरयाच्या गल्लामध्ये आपल्या सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आगमन झालेलं आहे. दुसरं कोणतंही या ठिकाणी बीज वाक्य म्हणू नका. मोरया म्हणा दोरया, दोरया म्हणा मोरया.
आम्ही आत्ता घरी निघालोय पहा.
हा.
मोदक कोणाला पाहिजे असेल तर खाऊ शकता तुम्ही.
चांग भले.
आम्ही आत्ता नदीवर आंघोळीला निघालोय. आम्ही 3-4 जण आत्ता नदीवर पोचलोय. हळूहळू मागणं पोरं येत आहेत.
कुठं नाही, तिला बघायला.
ब्रिज कधी बनवला पप्पा, तुला आठवतो?
नाही बाबा, आम्हाला काय आठवत नाही.
तेच घे रे, तेच घे, तेच घे व्हिडिओ.
जाय पोरा इथं बस, लय उशीर बसाय भेटत नाही तुला. मी काय लगेच करणार.
खाली बुडलं की पाणी.
तुला भावना होतं बरं का.
ए, करू का बंद आता?
होय.
आता करायचीच. थांब रे, एक मिनिट थांब. अरे नाही नाही, थांब थांब. तुझ्या आईच्या दाना तुझ्या. खरबडी. थांब. अरे हो.
आंघोळ करून आम्ही आता घरी निघालोय. मंदिरात आत्ता महाप्रसाद आहे. आज भद्रोत्सव आहे, तर आम्ही निघालोय अंगापूरला.
दादेव, ए दाद्या.
भद्रोत्सव झालेला आहे, तरी आपण आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.